नमस्कार मित्रांनो, एक पुरुष व एक स्त्री एकत्र सोबत राहिले म्हणून पुरुषाच्या मिळकतीमध्ये त्या स्त्रीला हक्क मिळतो का आणि त्या स्त्रीला हक्क ते लग्न सिद्ध करावे लागते का? या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय काय म्हणते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. आणि मित्रांनो, स माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आता एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्या निर्णयामध्ये एक स्त्री व एक पुरुष हा बरेच काळ एकत्र राहिला म्हणून त्यांचं लग्न झालं असं समजावं का, अथवा लग्न झाले नाही असे ज्यांचे म्हणणे आहे त्यांना ते लग्न सिद्ध करावे लागते का? तर माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या केसमध्ये स्त्री व पुरुष दीर्घकाळ एकत्र राहिले तर त्यांचा विवाह झाला असे गृहीत धरले जाते. गृहीत धरलेले गोष्ट खोटी आहे असे ज्या पक्षाचे म्हणणे आहे, म्हणजे लग्न झाले नाही असे ज्यांचे म्हणणे आहे त्यांनी सिद्ध केले पाहिजे. तर मित्रांनो, या केसच्या सविस्तर आपण माहिती घेऊया, ह्या केसची सविस्तर हकीकत जाणून घेऊया की नक्की या केसमध्ये काय म्हणलेलं आहे. तर या केसमध्ये अपीलकर्त्यांनी असा युक्तिवाद केला की मूळ वादीने तिचा विवाह झाला आहे हे सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे सादर करावे केले नाहीत. तसेच मिळकतीच्या उतार्याला महसूल दप्तरी मूळ प्रतिवादींची नावे आहेत, त्यामुळे त्या नोंदी ग्राह्य धरावं व केसमधील रिस्पॉन्डंट तिचे लग्न झाले नव्हते असे समजावे. म्हणजे मित्रांनो, काय म्हणले या केसमध्ये की अपीलकर्त्याने असा युक्तिवाद केला म्हणजे की अपीलकर्त्याचं असं म्हणणं होतं की मूळ वादीने तिचा विवाह झाला आहे हे सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे सादर केले नाहीत. त्यामुळे म्हणजे ज्या वादीने केस दाखल केली आहे त्या वादीने तिचा विवाह झाला होता, म्हणजे तिचा विवाह झालाच नव्हता, फक्त ती दीर्घकाळ त्या पुरुषासोबत राहिली होती म्हणून तिच्याकडे पुरावे असणं शक्यच नाही. पण तिचं लग्न झालं नाही व ती त्या पुरुषासोबत एकत्र राहिली म्हणून तिला त्या प्रॉपर्टीत हक्क मागता येतो का? तर तसंच मिळकतकर्त्याच्या उतार्यावरील महसूल दप्तरी मूळ प्रतिवादीची नावे आहेत, म्हणजे त्या मिळकतीवरती जे तिच्या ज्या पुरुषाची दोन लग्न झाली होती आणि त्या दोन लग्नामध्ये त्या प जे बायको आहे त्याचे ज्याचं लग्न झालं होतं त्या प्रतिवादींना त्या प्रतिवादींची नावे आहेत, त्यामुळे त्या नोंदी ग्राह्य धराव्या व केसमधील रिस्पॉन्डंट तिचे लग्न झाले नव्हते असे समजावे. म्हणजे की ह्या प्रतिवादींची त्या उतार्यावरती नावे आहेत, ते प्रतिवादी त्या मूळ पुरुषाचे वारस आहेत असे ग्राह्य धरावे आणि रिस्पॉन्डंट तिचे लग्न झाले नव्हते असे समजावे. तर म्हणजे अपिलामध्ये ती रिस्पॉन्डंट तिचे लग्न झाले नव्हते असे समजावे. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्त्री पुरुष दीर्घकाळ एकत्र राहिले तर लग्न झाले असे समजण्यात यावे असे म्हटलेले आहे. म्हणजे सदर केसमध्ये जर स्त्री व पुरुष हे जर दीर्घकाळ एकत्र राहिलेले असतील तर त्यांचे लग्न झालेले आहे व मालमत्तेमध्ये तिला हक्क मागता येईल असे म्हटलेले आहे. तर मित्रांनो, या केसचं नाव आहे चौदम्मा डी यांचे वारस विरुद्ध व्यंकटा व्यंकटप्पा डी यांचे वारस आणि निकालाची तारीख आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.